नमस्कार. शशिकांत जेलमधून सुटून आलेला असतो आणि तो रमा रमा अशी हाक मारत असतो, पण घरच्यांकडून त्याला सर्व काही कळाल्यामुळे शशिकांत खूपच हादरलेला असतो. त्याला खूपच भीती वाटत असते. तो म्हणत असतो, हे सर्व कसं काय झालं? तेव्हा अभि सर्व सगळं त्याला सांगतो. तेव्हा शशिकांत अक्षयला भेटायला जातो आणि तो अक्षयला म्हणतो, अक्षय अरे बाळा असं नको करूस, या सर्व गोष्टींमधून बाहेर ये. तेव्हा अक्षय म्हणत असतो, नाही, माझा पूर्ण विश्वास आहे, माझी रमा माझ्याजवळ परत येणार, माझी रमा मला सोडून जाऊच शकत नाही. तेव्हा शशिकांत बोलतो, बाळा असं नाही होऊ शकत, आता रमा आपल्यापासून खूप लांब गेली. तू जर का असाच विचार करत राहिलास तर एक ना एक दिवस तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेशील. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, असं काही होणार नाही, जर का माझी रमा माझ्याजवळ नाही आली परत तर मी सुद्धा असाच दूर निघून जाईल, परत कधीच न येण्यासाठी. तेव्हा शशिकांत त्याच्या समोर रडायला लागतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सीमाने सेम टू सेम माहीला रमा बनवून घरात आणलेलं असतं. तेव्हा शशिकांतच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. शशिकांत लगेच रमाजवळ जातो आणि रमाला बोलतो, रमा अगं कुठे होतीस तू? मी जेलमधून सुटलो, तुला माहिती होतं ना? तेव्हा लगेच रमा बोलते, हो बाबा मला माहिती होतं, पण काय करणार, शेवटी माझा नाईलाज झाला होता आणि मला इथे यावं लागलं. खरं सांगायचं तर मला खूप गोष्टी करायच्या होत्या म्हणून तर मी दूर गेले होते, पण शेवटी आईंना मी सापडलेच, आईंनीच मला शोधून काढलं. तेव्हा सीमा बोलते, अहो मी तुम्हाला सर्व नंतर सांगते, पण आता मात्र हिला अक्षयला भेटू दे, कारण काही झालं तरी अक्षयची मनस्थिती आपल्याला सांभाळायला हवी. जोपर्यंत आपण अक्षयची मनस्थिती सांभाळत नाही तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. तेव्हा लगेच शशिकांत बोलतो, हे बघ तुला जे करायचं आहे ते कर, पण माझ्या मुलाला त्रास होता कामा नये आणि तसंही आता त्रास होणारच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव सीमा, माझ्या मुलाची हालत माझ्याच्यानी बघवत नाही. त्यावेळेला सीमा बोलते, तुम्ही जरा गप्प बसा, तुमच्यापेक्षा माझ्या मुलाची मला अवस्था बघवत नाही, त्यामुळे काय करायचं ते मी बघेनच, पण यामध्ये तुम्हाला मध्ये पडायची गरज नाही. इकडे शशिकांत मात्र डोक्याला हात मारतो आणि तो म्हणत असतो, हे सर्व काय घडलं? जेलमध्ये राहून आईसोबत काहीतरी प्लॅन करून या रमाला उडवण्याचा प्लॅन आखला. या रमाचा ऍक्सिडेंट घडवून आणला, पण ही रमा अजून जिवंतच, ही रमा अजून जिवंत कशी काय? मला लवकरात लवकर याच्या मुळाशी जावंच लागेल. आणि तो पार्वती आजीच्या रूममध्ये जातो. पार्वती आजी शशिकांतला बघून बोलते, शशिकांत अरे तू तू सुटलास? तेव्हा लगेच शशिकांत म्हणतो, हो आई मी सुटलो. खरं तर रमाशी चांगुलपणा केला म्हणून तर मी सुटलो ना, तिच्याशी मी चांगलं वागलो त्यामुळे कदाचित मला लवकरात लवकर सोडण्यात आलं, पण हे सर्व काय ऐकतोय मी? तेव्हा पार्वती आजी दरवाजाला कडी लावते आणि म्हणते, हो अरे हे सर्व असं झालंय, रमाचा ऍक्सिडेंट झाला आणि रमा त्या ऍक्सिडेंटमध्ये गेली. आता मला कळतच नाही की मी काय करावं ते. तेव्हा शशिकांत मोठमोठ्याने हसायला लागतो. त्यावेळेला पार्वती आजी सुद्धा मोठमोठ्याने हसायला लागते. पार्वती आजी शशिकांतला बोलते, शशिकांत आपला डाव अगदी यशस्वी झाला. तुला मी सांगितलं होतं तसं तू नाटक केलंस आणि तू त्या रमासमोर चांगुलपणाने वागलास, त्यामुळे रमाला तुझा चांगुलपणा दिसला आणि रमाने पोलिसांना रिक्वेस्ट केली, त्यामुळे तुझी शिक्षा थोडक्यात माफ झाली. खरं सांगायचं तर आता खूप झालं, पण आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी पार पडतील. आता कसं काही झालं तरी ती रमा काही केल्या परत येऊ शकत नाही. त्याच वेळेला अक्षय बोलतो, तोच तर घोटाळा झालाय, आता काय करावं तेच मला समजत नाही. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, काय झालंय, तू मला नीट सांगशील का? तू जर का मला नीट सांगितलंस तर बरं होईल. खरं तर तुझं मला बोलणं समजत नाही आहे, तू प्लीज मला नीट सांग नक्की काय झालंय. तेव्हा लगेच पार्वती आजी असं बोलल्यावर शशिकांत बोलतो, अगं ती रमा जिवंत आहे, अगं सीमा तिला घेऊन आले. त्याच वेळेला पार्वती आजी बोलते, काय रमा जिवंत आहे? अरे आपण एवढा सगळा प्लॅन आखला, तिला दरीत उडवलं, त्या मधुमतीला इथे बोलवून घेतलं जेणेकरून अक्षय इथे यावा आणि त्या रमाचा ऍक्सिडेंट घडवावा आणि सगळं काही आपल्या प्लॅननुसार झालं, तरी सुद्धा ती रमा जिवंत आहे? नाही, मला नाही पटत. त्याच वेळेला शशिकांत बोलतो, आई आपले प्रत्येक फासे उलटेच पडतात, ती रमा काही सहजासहजी आपली पाठ सोडणार नाही, पण तिला मात्र आपल्याला धडा शिकवायलाच पाहिजे. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अरे पण एवढ्या दरीत कोसळून रमा जिवंत कशी काय? तेव्हा शशिकांत बोलतो, तेच तर मला कळत नाही, पण लवकरात लवकर मला ते समजून घ्यायचं आहे. आता बस झालं, आता मला अजिबात काहीच कळत नाही, पण काही करून लवकरात लवकर सगळ्या गोष्टी माझ्या पद्धतीने झाल्या पाहिजे. त्या रमाला लवकरात लवकर ढगात पाठवायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेवढ्यात मात्र रमा असा शब्द ऐकताच सीमा बोलते, आई काय बोललात तुम्ही रमाबद्दल? म्हणजे तुम्ही हे सर्व नाटक करत होतात तर दोघं मिळून? का आई, का तुम्ही असं का करता? प्रत्येक वेळेला तुम्ही यांच्या भावनांशी का खेळता? तुम्हाला असं करून काय मिळतं देव जाणे, पण एकच गोष्ट सांगते, मला तुमचं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. तुम्ही प्लीज स्वतःला सुधारा. तुम्ही असं वागून काय मिळवता देव जाणे, पण एकच गोष्ट सांगते, आता तुम्ही जे वागलात, जे बोललात ते जर का अक्षयला समजलं ना तर अक्षय तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला कळतंय का तुम्ही त्याचा श्वास हिरावून घेण्याचा प्रयत्न केलाय? आई तुम्ही असं कसं काय वागू शकता? तुम्ही आजी आहोत ना? आणि खरं सांगायचं तर या बापाकडून तर अपेक्षाच नाही. याला तर त्या बिचाऱ्या रमाने सुधारण्याची संधी दिली होती, पण या नालायक माणसाने मात्र स्वतःचा स्वतःचा खरा चेहरा मला दाखवलाच. खरं तर या माणसाकडून कसली अपेक्षा करणार? या माणसाला खरं तर जेलमध्येच पाठवायला पाहिजे होतं, पण त्या रमातला माणुसकीपणा जागा झाला. तिला आपल्या घरातलं सर्व कुटुंब आपल्या सोबत पाहिजे होतं आणि म्हणूनच तिने हे सर्व घडवून आणलं. आणि म्हणूनच शशिकांत मुकादम तुमच्यासारखा माणूस आज जेलमधून बाहेर आहे. पण मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. तुम्ही जे केलंयत ना त्याची माफी मात्र तुम्हाला मागावीच लागणार. त्याच वेळेला शशिकांत सीमाच्या कानाखाली मारतो आणि सीमाला बोलतो, ए आवाज नाही करायचा माझ्यासमोर. काय आहे ना, आता तुला तुझ्या सोबत ती रमा सुद्धा नाही की ती प्रत्येक वेळेला तुला वाचवायला येईल. त्यामुळे माझ्याशी नीटच वागायचं आणि जर का माझ्याशी अशा पद्धतीने वागण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. एकच गोष्ट सांगतो सीमा, माझ्या वाटेला जाऊ नकोस, नाहीतर स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेशील. तेव्हा मात्र सीमा खूपच घाबरते आणि सीमा शशिकांतला बोलते, तुम्हाला काय करायचंय ते करा, पण लवकरात लवकर तुम्हाला मी धडा शिकवणारच आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. आता तुमचे दिवस भरले आणि तुम्हाला जोपर्यंत मी धडा शिकवत नाही ना तोपर्यंत मी शांत बसत नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का शशिकांतला बसलेला असतो. सीमा जाता जाता म्हणते, आता तुमचे दिवस भरले आई, खरं तर तुम्हाला सुद्धा पोलिसांच्या ताब्यातच द्यायला पाहिजे होतं, पण त्या रमाने तुम्हाला दिलं नाही. पण आता मात्र तुम्हाला अशी काही अवस्था करेन ना की तुम्ही बघाच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जेव्हा शशिकांतचा आणि पार्वती आजीचा खरा चेहरा अक्षय समोर येईल तेव्हा अक्षय त्या दोघांना माफ करेल की खरोखर पोलिसांच्या ताब्यात देईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.